नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत गरमागरम kanda pohe. दिवसभर अगदी मऊसूद राहणारे kanda pohe आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी येथे एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि ठेवायचे आहेत 5 मिनिट. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पोह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला आता ते भिजू घालायचे आहे. पोहे आपल्याला चांगले भिजू द्यायचे आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता जिरे मोहरीची फोडणी घालूया. आता यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता, शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि आता तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे. कांदा घालायच्या अगोदर आपल्याला इथे शेंगदाणे घालायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे आपले कच्चे राहत नाहीत आणि पोह्यामध्ये तळलेले शेंगदाणे खूप छान लागतात, म्हणून आपल्याला अगोदर पोह्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत कट करून. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण उशिरा घालणार आहोत, कारण की कांदा जर लवकर घातला तर तो एकदम लाल होतो. लाल झालेला कांदा पोहे आपले जास्त वेळ मऊ ठेवत नाही, त्यामुळे आपल्याला उशिरा कांदा घालायचा आहे आणि कांदा पण आपल्याला जास्त लाल होऊ द्यायचा नाही.
मीठ घालायचं आहे. कांदा असा आपला मऊ झालेला आहे. थोडीशी हळद घालायची आहे. हळद आपल्याला जास्त घालायची नाही. आता आपण पोहे घालणार आहोत. पोहे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पोहे परतून घ्यायचे आहेत. आता थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळं पोहे आपले मऊ होतात. झाकण ठेवल्यामुळं कलर पण बघू शकता आपण, थोडीशी हळद घातलेली आहे पण आपला पोह्याचा कलर खूप छान झालेला आहे. आणि थोडीशी आपल्याला साखर घालायची आहे. कोथिंबीर घालूया. मऊ छान पोहे आपले मस्त असे झालेले आहेत. आता काढून घेऊया. हे पोहे जर तुम्ही दिवसभर जरी ठेवले तरी खूप मऊ राहतात.
अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.